Mumbai तील कोस्टल रोडचा चौथा टप्पा पूर्ण होण्याची प्रतीक्षा आणखी 4 महिन्यांनी वाढली आहे. म्हणजेच आणखी 4 महिने मुंबईकरांना या चौथ्या टप्प्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. डिसेंबरपर्यंत हा कोस्टल रोड पूर्ण होऊन वाहतुकीसाठी खुला होणार अशी माहिती समोर येते. त्यामुळे दक्षिण Mumbai ते वांद्रे रस्त्यावरून सुसाट जाण्यासाठी प्रवाशांना आणखी काही काळ मात्र वाट पाहावी लागणार आहे.
ठीक आहे, बिंदू माधव चौकात पुढील टप्पा पुढच्या वेळेस.
कोस्टल रोडवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईकरांचा वेगवान प्रवास होण्यासाठी कोस्टल रोडची निर्मिती करण्यात येत आहे. यामध्ये 3 टप्पे सुरू झालेले आहे, परंतु चौथा टप्पा मात्र अजूनही सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. बिंदू माधव चौकाच्या समोरचा जो भाग आहे तिथून तर वांद्रे वरळी सी लिंकला जोडणारा हा चौथा टप्पा आहे आणि या चौथ्या टप्प्याचं काम अजूनही सुरूच आहे आणि याची डेडलाईन आता डिसेंबर 2024 देण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांना पुढचे 4 महिने पुन्हा एकदा प्रतीक्षा करावी लागणार आहे. वाहतुकी सोपा जावं म्हणून, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून हा कोस्टल रोड तयार करण्यात येत आहे आणि याच अनुषंगाने आता पुन्हा एकदा डेडलाईन देण्यात आल्यामुळे मुंबईकरांना पुढचे 4 महिने या मार्गावरून सुसाट वेगात प्रवास करण्यासाठी प्रतीक्षाच करावी लागणार आहे. Video journalist Narsing Manoj Kulkarni, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 taas.